आज आपण बघणार आहोत उत्तम पेपर सोल्युशन 10th स्टँडर्डचं सायन्सचं आपण बघणार आहोत आज पार्ट 1 पार्ट 2चं पुस्तकही चालणार आहोत. पुस्तकात काय काय तेही बघणार आहोत. मी Sachin, Sachin के बुक रिव्ह्यू चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर पुस्तक आपण बघूया. जुलै 2025 बोर्ड पेपर या 2026च्या उत्तम पेपर सोल्युशनमध्ये दिलेला आहे. 10वीच्या ₹200 किंमत आहे. पुस्तकामध्ये ऍक्टिव्हिटी शीट पण आहेत. चॅप्टर 1 to 10 आहे पहिल्या ह्याच्यात पार्ट 1 मध्ये. आणि मार्च 2025, जुलै 2024, मार्च 2024, जुलै 2023, मार्च 23, जुलै 22, मार्च 2022, सप्टेंबर 21 आणि मार्च 20, म्हणजे 20 पासून ते 25 पर्यंतचे 8 पेपर आहेत, 9 पेपर आहेत आणि सॅम्पल पेपर्स दिलेले आहेत 4 सोडवायला. चॅप्टर वाईज आहेत. आपण बघतच आहोत पुस्तक कसं आहे ते, तसंच सोडवलेलं आहे. 9 21 पेक्षा हे उत्तम पेपर सोल्युशन चांगले आहेत. पार्ट 2 मध्ये SSC उत्तम विथ सोल्युशन पेपर सोल्युशन दिलेले आहेत. Science part 2 part book content मध्ये पार्ट ए, पार्ट बी आणि पार्ट सी असे 3 भाग केलेले आहेत. ए मध्ये क्विक रिव्हिजन, त्यानंतर बी मध्ये पेपर विथ सोल्युशन आणि सी मध्ये दिले summary of the previous board question असं दिलेलं आहे. सेकंड पार्ट मध्ये पण 9 पेपर आहेत. इयरली प्रत्येक वर्षाचा एक एक पेपर दिला आहे आणि 4 पेपर सॅम्पल पेपर दिले आहेत सोडवून. आपण पुस्तक बघतच आहोत कशा पद्धतीने मांडणी केलेली आहे, सोडवून दाखवलेली आहे. अतिशय सुंदर आहे. पार्ट 2 ची पण किंमत ₹200 आहे. पार्ट 1 ची पण किंमत ₹200 आहे. नोबेल पब्लिकेशन हाऊस म्हणजे उत्तम पेपर सोल्युशन स्टँडर्ड 10 इंग्लिश मीडियमचे आहे. ही पुस्तकं तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर इथे उपलब्ध होतील. डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली, तिथूनही तुम्ही ते विकत घेऊ शकता. या पुस्तकांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.